नमस्कार मित्रांनो, मी गणेश आणि तुम्हा सर्वांचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण मका पिकाच्या खत व्यवस्थापनाबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. मका हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं खरीप पीक आहे आणि त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी योग्य खत व्यवस्थापन, डोस आणि सुधारित वाणांचा वापर खूप महत्त्वाचा आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट्सद्वारे विचारलं आहे की मकाला कोणता पहिला आणि दुसरा डोस द्यायचा, कोणत्या खतांचा वापर करावा आणि महाराष्ट्रात मकाचं उत्पादन कसं वाढवता येईल. तर चला आज संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करून आकडेवारीसह मका पिकाच्या खास व्यवस्थापनाचं संपूर्ण तंत्र समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवट पहा, कारण यात तुम्हाला मका उत्पादन वाढवण्याचे खास टिप्स मिळतील. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मका हे महाराष्ट्रातील प्रमुख खरीप पीक आहे. महाराष्ट्रात मक्याचे सुमारे सात पॉईंट झिरो आठ लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि सरासरी उत्पादकता एकोणीसशे अठ्ठावीस किलो प्रति हेक्टर आहे. तर एकूण उत्पादन तेरा पॉईंट पासष्ट लाख टन आहे. मराठवाडा, खानदेश, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मकाची लागवड मोठ्या प्रमाणात होते. विशेषतः जळगाव, धुळे, नाशिक, अहमदनगर, सांगली, सातारा आणि औरंगाबाद या जिल्ह्यांमध्ये मकाचं उत्पादन घेतलं जातं. भारतात मकाचं उत्पादन ऐंशी टक्के आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश या राज्यांमधून मिळतं. पण मकाचं उत्पादन कमी होण्याची कारणं म्हणजे अयोग्य पेरणी वेळ, सुधारित वाणांचा अभाव, संतुलित खत व्यवस्थापनाचा अभाव आणि पाण्याचा तणाव. त्यामुळे योग्य खत व्यवस्थापन आणि पाणी व्यवस्थापन केल्यास तुम्ही एकरी चाळीस ते पन्नास क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवू शकता. मका हे खाद्य पीक आहे, म्हणजेच ते जमिनीतून मोठ्या प्रमाणात अन्नद्रव्य शोषून घेतं. विशेषतः नत्र म्हणजे नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश म्हणजे स्फुरद आणि पालाश या मुख्य अन्नद्रव्यांसह झिंक आणि बोरॉन या सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज मकाला असते. जर तुम्ही संतुलित खतांचा वापर केला तर मकाचं उत्पादन चाळीस ते पन्नास क्विंटल प्रति एकरापर्यंत मिळू शकतं. खतांचं नियोजन करतात दोन मुख्य डोस द्यावे लागतात. पहिला डोस बेसल डोस पेरणीच्या वेळी किंवा पंधरा वीस दिवसांनी आणि दुसरा डोस पस्तीस ते चाळीस दिवसांनी. याशिवाय माती परीक्षण, सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर करणं आवश्यक आहे. पहिला डोस पेरणीच्या वेळी किंवा पीक पंधरा ते वीस दिवसाचं असताना पहिला खतांचा डोस द्यावा. यामध्ये नत्र, स्फुरद आणि पालाश यांचा संतुलित पुरवठा करावा. पुढील खतांचा वापर करू शकता. डी ए पी पन्नास किलो प्रति एकर, त्यामध्ये चोवीस किलो स्फुरद आणि नऊ किलो नत्र पुरवतं. दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो प्रति एकर स्फुरद आणि पालाश यांचा चांगला स्रोत आहे. युरिया पस्तीस किलो प्रति एकर, त्यात सोळा किलो नत्र येतं. म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे एम ओ पी सत्तावीस किलो प्रति एकर, त्यात सोळा किलो पालाश पुरतं.
झिंक सल्फेट, जर माती परीक्षणात झिंकची कमतरता दिसली तर आठ ते दहा किलो प्रति एकर पेरणीच्या वेळी द्यावं. निंबोळी पेंड पन्नास किलो प्रति एकर नत्रांचा ऱ्हास कमी करण्यासाठी. या सर्व खतांचा बेसळ डोस पेरणीच्या वेळी पाच ते साठ सेमी खोलीवर मातीमध्ये मिसळावा. मराठवाडा आणि खानदेशात शेतकरी डी ए पी आणि युरियाचा जास्त वापर करतात, तर पश्चिम महाराष्ट्रात दहा सव्वीस सव्वीस सारख्या मिश्र खतांचा वापर जास्त होतो. दुसरा डोस पीक पस्तीस ते चाळीस दिवसांचं असताना दुसरा डोस द्यावा. या अवस्थेत मकाला नत्र आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांची गरज असते. यामुळे कणसं भरण्याची प्रक्रिया सुरू होते. खालील खतांचा वापर करावा. अमोनियम सल्फेट पन्नास किलो प्रति एकर नत्रांचा दीर्घकाळ पुरवठा करण्यासाठी. युरिया चाळीस ते पन्नास किलो प्रति एकर जर अमोनियम सल्फेट उपलब्ध नसेल तर. झिंक सल्फेट पाच किलो प्रति एकर किंवा चिलेटेड झिंक अडीचशे मिली फवारणीसाठी. मॅग्नेशियम सल्फेट पंचवीस किलो प्रति एकर, त्याने कणसं चांगली भरण्यासाठी मदत होईल. बोरान, फुलोरा अवस्थेत बोरानची फवारणी करावी जेणेकरून दाणे पूर्णपणे भरतील. हा डोस पिकाच्या मुळांजवळ टाकावा आणि त्यानंतर हलकी पाण्याची पाळी द्यावी. मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी दुसऱ्या डोससाठी अमोनियम सल्फेटचा प्राधान्य देतात, कारण ते नत्रांचा दीर्घकालीन पुरवठा करते. मक्याची पाने रुंद आणि लांब असतात, त्यामुळे बाष्पीभवनामुळे पाण्याची गरज जास्त असते. खरीप हंगामात पाऊस अनियमित असल्याने जिरायती मकाला पाण्याचा ताण सहन करावा लागतो. पिकाच्या महत्त्वाच्या अवस्थेत म्हणजेच फुलोरा आणि दाणे भरण्याची अवस्था पाण्याच्या ताणाला संवेदनशील असतात. रब्बी हंगामात दहा ते बारा दिवसांच्या अंतराने, उन्हाळी हंगामात आठ ते दहा दिवसांच्या अंतराने पाणी द्यावं. पश्चिम महाराष्ट्रात बागायती शेती ठिबक सिंचनाचा वापर केला जातो, तर मराठवाडा आणि विदर्भात जिरायती शेतीवर अवलंबून राहावं लागतं. पावसात खंड पडल्यास संरक्षित पाणी द्यावं. शेतकरी मित्रांनो, मका पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी योग्य खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन आणि सुधारित वाणांचा वापर खूप महत्त्वाचा आहे. आज आपण पहिला डोस आणि दुसरा डोस, मक्यासाठी योग्य जमीन, पाण्याचं नियोजन आणि कीड रोगांचं व्यवस्थापन याबद्दल माहिती पुढील व्हिडिओत घेऊयाच. जर तुम्हाला या सर्व गोष्टी काळजी घेतली तर निश्चितच तुम्हाला चाळीस ते पन्नास क्विंटल प्रति एकर उत्पादन मिळू शकतं. तुम्ही यावर्षी कोणत्या मकाचा वाण लावला आहे आणि तुमच्या भागात मकाचं उत्पादन कसं आहे, खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मका उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. आणि हो, आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच उपयुक्त व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.